तर मित्रांनो, पार्टीवाल्यांना आम्हाला कुठं घेऊन आले बघा. लोकेशन सेम म्हणजे सेम, ती पाकिस्तान मधले पिक्चर मध्ये दिसते तसलं आहे सेम, काहीच फरक नाही. सगळं वसाड पडलेलं आहे, कागद कचरा पडल्यात, बस आहेत, पायपा बिपा, हे टावर आहेत बघा साईडला. उंट बघा, उंट मामा इथं आहेत, उंटेश भाई. गाड्या मागे यायला लागल्यात, आम्ही जरा त्यांना साईड देतो.
पुढं आहे का नाही हर्षे वाट? आहे आहे.
आहे गाड्या यायला ते आहे. लोकेशन पहिल्यांदाच आले असते लोकेशनवर, लांबपर्यंत बैल तिकडं गाय.
एवढा माणूस पाठवलं नाही का?
पार्टीवाले पण माणूस पाठवून देत नाहीत, काय नाहीत. एवढं इकडं मोकळं रान असून सुद्धा वारं बघायला नाही, उकडा लागले ठीक बर.
हा आहे, मोठा रोड आहे.
बघूया, रोड तर दिसला मोठा. ऐ! आणि इकडे समोर घालून डायरेक्ट इकडं आत रिवर्स घातल्या बघा गाडी. तुम्हाला गाडी इथं मागे रिवर्स लावल्या, इथं काय अडचण नाही, काय नाही, सगळं एकदम फ्रीमध्ये आहे. एवढं मोठं ग्राउंड आहे, गाडी निवांत बसत्या. आणि असं माईक साईडचं फाळकं असं खोलले, कारण की हवा त्यांना पाहिजे म्हणून खोलले मस्तपैकी. आता या रिक्षातनं थोडं थोडं नेतात गाडी. इथं आता लावल्या खाली करायला. आणि इथं झाडं ते भरपूर आहे, सावली आहे, जसं मनासारखं होतं ते तसं मिळाले. फक्त एक मिळालं नाही, म्हणजे आपल्याला नाश्ता पाहिजे होता, नाश्ता नाही आहे, जरा लांब आहे. आता चालत चालले. आता गाडी तर लावल्या खाली करायला, ते आम्हाला म्हटले चहा आण, मग आता काय म्हटलं आणतो, काय त्यांच्या मनासारखं करायला पाहिजे, नाही केलं की ताडपदरी खोल वेळ लाव असं करतात. म्हणून चालले त्यांना चहा आणायला. आणि चहा पण काय लय नाही, तीस रुपये नाही नाही काढले.
किलगड आहे गाडी, किलगड आहे.
चला नाश्ता ते काय भेटते बघूया. कसं आहे बारक्या गाडी चालवायला येऊ. तर जय श्रीराम मित्रांनो, आपली गाडी लागल्या भरायला. आपण आहे आता मांडवीमध्ये, मांडवीमध्ये कंपनीत आले. कंपनी नाव का रे या इवोलिस रावी
रावीसा. लावीसो.
रावी सॉय काय तर आहे कंपनीचं नाव. परत तुम्हाला बिल्टी मिळाली का नाही कंपनीचं नाव सांगतो. आणि आता इथं आहे का नाही सगळं साईडनं माती बिती पडलेलं आहे, इथं मातीचं डोंगर ते लागलेलं आहे सगळं. आणि इथं पाऊस नाही काय नाही, सगळं हवा तर सुटल्या जरा मस्त वाटायला लागले. आणि ऊन पडले भरपूर. आणि साईडनं म्हणजे ही बहुतेक असणार आहे मातीचं, पण आपल्या गावाकडे कसं शेत ते नांगरतात का नाही ट्रॅक्टरनं, तसं सगळं केलं इथं. आणि आपली गाडी लागली इथं भरायला, बघू शकता गाडी ते भरायला लागल्या सगळं. आणि दुसऱ्या बाकी पण गाड्या आल्यात. आणि आम्ही जेव्हा रात्री आलतो तेव्हा तो एक पांढरा टेलर होता आणि ही आपली गाडी, दोनच गाड्या होत्या. नंतर ही एक टेलर आला, नंतर त्या डब्यात दोन तीन गाड्या आल्या, नंतर ही सगळं आलं. आणि आता हमाल त्यांनी सगळी भरायला लागल्यात गाडी. आणि ते शक्यतो करून बाया पण गाड्या भरतात, म्हणजे लेडीज लेडीज इथं लेबर आहेत, लेडीज लेबर ते आहेत, जेंट्स पण आहेत, आणि दोघं पण गाड्या भरतात. आणि आता जस्ट आपली गाडी लिफ्टिंग पर्यंत आल्या भरत भरत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथं आमच्या कानाबाईंचा फोन आलता की इथं बिल्टी मिळत नाही लवकर, तरी बघूया बिल्टी लवकर मिळावी अशी इच्छा आहे आपली. आणि दुसरी गोष्ट आता गाडी तर भरायला लागल्या, बहुतेक आपल्याला संध्याकाळी चार ते पाच वाजेपर्यंत बिल्टी मिळेल. आणि आपल्याला ऑफिसपाशी गेल्यावर गाडीचे एक्झॉस्ट चालू करायचं आहे. कानाबाई ये म्हणल्यात, खाली इलेक्ट्रिशियनवाला आहे, दाखवून घेऊया म्हणल्यात. तर बघूया, एक्झॉस्ट तर शंभर टक्के चालू करूनच जायचं आपल्याला, कारण की घाटात आपली गाडी थांबत नाही. उताराला एक्झॉस्ट असल्यावर कसं गाडी जरा सपोर्ट मिळते, ब्रेक तीन जास्त जरूरत करायला लागत नाही. तर बघूया चला, गाडी लोडिंग झाल्यावर तुम्हाला सांगतो. आता जस्ट तर लोडिंग चालू आहे, गाडीत बसूया, व्हिडिओ काय आपले राहिलेले आहेत ते एडिट तेन करूया आणि मस्तपैकी आपला सफर चालू करूया. चला. अरे का हवा कमी आहे काय? गाडी तिथनं फाळ काट्यावर चढवायला तो गाडी पूर्ण अशी झाली, त्यामुळे पोती सगळी महाग झाली. दोन चार सहा आठ दहा पोती पडलीत की बादशाह. दहा पोती खाली पडलीत.
हे बघ, हे टप्पे आता लावायल्यात.
मग फाळक्याच्या थप्पीच्या आणि फाळक्याच्या मध्ये गॅप होता, आता त्यांनी त्यातच थप्पी लावा लागल्यात. मग आता असा विषय केला काय, आता पोती तर पुढे वळू शकत नाही, मग त्यातच त्यांनी विषय केलाय. आता हे दहा पोती असं उचला लागले बघा. तिथं वर असा विषय टू एक्स मध्ये दाखव.
ए अभी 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 तुरंत मार देता हूँ, तुरंत मारता हूँ, चलो.
हा जाली लगा तो भैया.
हे देखो अभी त्यांना गड्यानं ताप झाला. असं म्हणजे आम्ही तर थोडंसं म्हणजे जाऊ दे आता, काय बोलणं नाही त्यात. असू दे, बिचारी एवढ्या उन्हात देखो म्हणजे किती घाण झाले बघा, त्यांचं अंग बघा किती घाण झाले. बोला इकडं हर्षदा, त्यांना सांगा काय झालं.
आता काय बोलू नेमकं, चुकीचं म्हणजे आपलीच आहे म्हणायचं. काट्यावर चढताना विषय काय झाला, पहिल्या गिअरवर मला हाय असं घ्यायला पाहिजे होती, पण मी तिसऱ्या गिअरवर होती, काट्यावर गाडी थांबली. आणि मला तर वाटतंय की तिसऱ्या गिअरवर का असेना पहिल्या का असेना गाडी असं झाली म्हटल्यावर पोती शंभर टक्के मागं आली पडणारच होते.
पडणार पोते पडणार होते सोड, पण ते निमित्त झालं ना आपलं अजून एक.
हा ते तर झालं हम्म
ते आता काय पण कसं आहे मित्रांनो, इथले आम्हाला काय सुद्धा बोललं नाही, आम्ही सांगायच्या आधी ते स्वतःहून आलेत आणि आणि काय बोललं पण नाही ना आल्यावर आल्यावर एका शब्द अं, अं.
हा सांगायच्या आधी आलेत म्हणजे असं पण एक त्यांनी समजू शकते की हा असं पण एक समजू शकते की चूक त्यांची पण आहे, कारण की एवढी बत्तीस फुटी गाडी आहे, त्यात त्यांनी पोती व्यवस्थित मारायला पाहिजे होती. त्यांनी पण जरा जरा मागं मागं मारल्यात, त्यामुळे पोती पण मागं आल्यात. तर असू दे, काय विषय नाही.
ठीक आहे, असू दे, काय आता झालं ते झालं,
आता गाडी भरली का नाही जाळीबिळी मारतो आणि मग काटा करतो. आमच्या डोक्यात काय होतं, तिथं जाळी मारणार होतो, पण वजन आणि कमी जास्त येईल म्हणलं, म्हणून आम्ही जरा जाळी मारल्या.
म्हणून आम्ही ते जाळी मारल्या.
असं चला आता जाळी मारूया काय, आणि कमी जास्त आलं तर जाळी काढूया परत, काय विषय नाही. मित्रांनो आपला आता बिल आलेलं आहे, आता जस्ट झालो जाऊन विचारलं बिल आले का, आले म्हणले. म्हणलं आता बिल दाखव. बघा बिल आले. आता बिल आले म्हणल्यावर गाडी मस्त बाहेर काढ्या, बांधून ते झालेलं आहे ओके. फक्त ती जरा बारण्याच. हे रात्री आम्ही निघताना की नाही ही एक लावलेलं आहे असं आहे, पण ही लावलेलं आहे बोंबलाला खालीच पडलं. आता ही लागलं नाही कारण ती एकावर टिकली आणि ही एक रशी एवढंच आहे. बाकी आणि एक रशी घेऊया काय, काही नाही पडणार.
काय होत नाही, काय होत नाही,
ही असं जरा बाहेर आले पाणी पडते, काय विषय नाही, थोडा माती आहे.
पाणी फुटणे येते मग
हा काय नाही. आता चला बिल ते मिळाले, गाडी डायरेक्ट बाहेर काढूया आणि जाऊया चला. तर मित्रांनो भरून आता निघाले. गार काही तर प्यायचं मनात होतं, पण आता भुजमध्ये जाऊन पिऊया म्हणलं. भुज पण काही इथनं आता गेले लांब नाही काय नाही, प- एक तीस किलोमीटर काय तर भुज आहे इथनं. रस्ता इथं बघू शकताय, सिंगल रोडच आहे, टर्निंग आहे, चढ उतार आहे, पण रस्ता एकदम मस्त केलाय, त्यामुळे काय वाटत नाही गाडी चालवायला, असा विषय आहे. तर मित्रांनो आम्ही थांबले आता मस्त दाबेली खायला. दाबेली टेस्ट एकदम मस्त आहे सोडा, काय विषय नाही. बघा पाणी घेतलं बरं झालं बादशाह. साईडला मग आहे ते पण मोकळाच आहे. ए थांब उड उड उड, अर बोंबालच पडलं खाली. हम्म चांगलं आहे. <laughs> तर मित्रांनो स्ट्राईकला आता आपले मल्लू बसलाय आणि मी बसले साईडला आता सजेस्टच. आणि म्हटलं जरा दुपारचं तू ड्रायव्हिंग कर, संध्याकाळचं झोपून टाक म्हटलं निवांत. आणि आता आपण आहे सध्या बचावमध्ये, बचावच्या अलीकडे आहे थोडं. बचावानं गेलं की नाही सिटीच्या अलीकडं आपल्याला लेफ्ट साईडला टर्न मारायचा आहे. अयो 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 <laughs> लक्झरी लक्झरीपेक्षा झोकाळा मारते गाडी. आणि आपल्याला बचावमध्ये सिटीमध्ये काय जायचं नाही, बचावच्या अलीकडे एक बायपास मार्गी आहे, बाहेर टर्न आहे, त्या टर्न मधनं डायरेक्ट आपण जायचं बाहेर. आणि आपण लागतोय मालियाच्या रोडला, मालिया हायवेला लागतोय. मालिया हायवे मधनं हा सामखेडा हायवेला, नंतर तिथनं आपल्याला मालिया, मालियामधनं आपल्याला लेफ्ट साईडला उतरायचं आहे. लेफ्ट साईडनं तिथनं लेफ्ट साईडला मारून डायरेक्ट आपल्याला साणंदला जायचं आहे. तिथनं साणंदमधनं मग अहमदाबाद रिंग रोड पास करून एक्सप्रेस वेला लागायचं, एक्सप्रेस वेला लागायचं आपल्याला. नंतर आता वाजत आल्या संध्याकाळचे सात वाजत आल्या, तरी पण तुम्हाला उजेड दाखवतो. संध्याकाळचे सात वाजल्यात, सातला फक्त दहा मिनिटं कमी आहेत, तरी पण यो दुप बघा, यो दुप अजून अजून ऊन आहे इथं, हे वर चमकायला लागले म्हणून सूर्यदेव आहेत अजून अजून इथं दिवस चमकायला लागलाय. संध्याकाळचे सात वाजत आल्यात. आणि दुसरी गोष्ट म्हटलं तर इथं अजून उकडायला लागले, वरचा पंखा चालू आहे, ग्लोवर चालू आहे, पुढची काच चालू आहे, बघू शकता तुम्ही वारे लागायला लागले पूर्ण डोक्याला. तर केस हलणार नाहीत, कारण की केसात किती किलो धुळा साचला ही मला पण माहित नाही. सगळं मीठ धुळा या साईडला मीठ पण आहे, त्यामुळे सगळं व्हिडिओ मध्ये कळून येत नाही काय नाही. तुम्हाला इकडे आंघोळ करता वाटलं तर मी दाखवतो कसे किती केसांचं घाण निघत्या. म्हणजे तुम्हाला वाटत असेल ब्लॉगिंग सोपं आहे असं तसं, पण तसं नसते मित्रांनो. तुम्हाला आंघोळ करताना दाखवतो, एवढं काय असं काय नाही की आंघोळ ही ते म्हणजे दाखवणार नाही काय नाही, तुम्हाला लाईव्ह दाखवतो. लाईव्ह आंघोळी करताना डोक्यात किती घाण निघते ती शॅम्पूला. आणि दुसरी गोष्ट तर चला आता संध्याकाळ बहुतेक माझ्या हिशोबानं पावणे आठ वाजता इथे संध्याकाळ होत्या. तर आता व्हिडिओ व्हिडिओ दोन तीन अपलोड टाकायचे आहेत अपलोडला, तेवढं अपलोडला टाकायचं आणि तासभर झोपायचं आणि आपलं उठायचं आणि आपलं ड्रायव्हिंग करायला चालू, असा विषय करायचा आपण. तर आमच्या शेटजी बसला ड्रायव्हिंगला, त्यांना विचारूया कसं काय काय तुमच्या हाल हवालात.
काय नाही, आमचा हाल आला काय नाही. आता जायचं कुठं पात्र एक्सप्रेस बाथरूम तर जायचं असं डोक्यात आहे, पण बघू, कारण कसं एक्सप्रेसला जाऊन तर वाजणार एक दोन. आमचं बघू कुठं बाथरूम जायचं तिथं जायचं, कुठं जायचं तिथं उठवायचं हर्षदला चालू म्हणायचं बाबा, तिथं झोपायचं. कारण रात्री झोप माझ्या मते मी येताना कुठं झोपलो ना रात्री झोप, त्यामुळे शक्यता कमी आहे लय वेळ जागल असं बघू. कारण काल आपली झोप झाली त्यामुळे जागल पण कुठं रात्रभर. पण हर्षद भाऊला आपण उठू एक बारा बारा जास्त उठू असं डोकं आहे. चला
नाही हाय कम्फर्टेबल आहे.
आणि सागल करत असणार मल्ल्याला कलियुगाची लाईफ कशी कळली विचार.
ड्रोन असायला पाहिजे तरी बादशाह पूर्ण भुजच दाखवला असतो यांना.
होय इथं नाही इथं.
तर मित्रांनो अशा तऱ्हेने रनिंग चालू आहे. रनिंग चालू मध्ये यानं कानात हेडफोन घातलाय, पुढे पिक्चर लावलाय, पिक्चर बघायला लागला ह्यो. आणि आपण आता मी म्हणजे एक तास दोन तास झोपलेलो, आता जस्ट उठलोय, आता जस्ट उठलोय म्हणजे आता जस्ट उठले, तोंड धुतलं आणि म्हटलं जरा तुमच्या संग बोलूया. बोलायचं म्हणजे दुसरं काय नाही सोडा. अजून आम्ही सानंदच्या अलीकडे आहे, एक तीस पस्तीस किलोमीटर सानंदच्या अलीकडे आहे आम्ही अजून. आणि ते इथनं सानंद, सानंदवरनं मग आम्ही अहमदाबादच्या, अहमदाबादच्या पण नाही, अहमदाबादच्या रिंग रोडला लागणार. की रिंग रोड अजून मोठा आहे, अजून भरपूर वेळ जाणार आपला. जवळजवळ आपण तीन वाजता आपण वडोदरा एक्सप्रेसला चढलं असं मला वाटते, वाटते नाही तीन वाजता चढणार आहे आपण. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तीन वाजता एक्सप्रेसला चढलं नंतर तीन नंतर मग आपण एक साडेचार वाजेपर्यंत एक्सप्रेस पार करून मग आपण अंकलेश्वरच्या रोडला लागणार साडेचार पाच वाजता, असं नियोजन आहे. तर आजचा हे ब्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला उद्या सकाळी नक्की आपण भेटतो अंकलेश्वर किंवा भरूचमध्ये, भरूच नाही अंकलेश्वरच्या पुढं ब्रिज पास केल्यावर तिथं मी म्हणजे जागा उठणार आहे, तिथं तुम्हाला मी भेटतो. हे ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. काय चुकलं माफलं माफ करा किंवा कमेंटमध्ये सांगा, आपण दुरुस्त करूया. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.